नमस्कार श्रोतेहो, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सादर करीत आहोत आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. माणसातला संवाद हरवता कामा नये हे खरं. शब्दाविण संवादाचं प्रभावी शस्त्र म्हणजे हास्य. आमच्या सहकारी सोनाली पाटील सांगताहेत हास्याविषयी काहीतरी.
आपल्या जगात मानवाला सर्वश्रेष्ठ मानलं जातं. मानव हा प्राण्यांपेक्षा हुशार आहे असं म्हटलं जातं, कारण मेंदू आणि बोलण्याची क्षमता फक्त मानवामध्ये आहे, प्राण्यांमध्ये नाही. तसंच हास्य म्हणजे हसणं हे सुद्धा मानवालाच प्राप्त झाले. जसं मानव बोलण्यातून आपले विचार व्यक्त करू शकतात, तसंच हसण्याद्वारे ते आपली भावना व्यक्त करतात. हास्य ही सध्या मानवाची मूलभूत गरज आहे. आपल्याला हसू येणं हे नैसर्गिक आहे, पण त्याचेही निरनिराळी कारणे आहेत. जसं माणूस कधी दुसऱ्यांवर हसतो तर कधी तो स्वतःवरच हसतो. पण सध्याच्या जीवनात मानव हा हसणंच विसरलाय. तो फक्त आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, कामामध्ये आणि कामामुळे होणाऱ्या वादविवादाकडे आपलं लक्ष केंद्रित करून घेतो. पूर्वीच्या काळातील मानव जसं म्हणायचे की मानवाला बोलण्याच्या अगोदर हसता येत होतं, त्यामुळे मानवाने आपल्या हास्याकडे दुर्लक्ष करू नये. ह्याच हेतूने पूर्वीच्या काळातील मानव हा हास्याला आपला अलंकार समजून नेहमी त्याला आपल्या चेहऱ्यावर सजवून ठेवायचा. असं म्हटलं जातं की हास्यामुळेच विनोदाची निर्मिती होते आणि विनोद हे लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. पूर्वीच्या काळात मानव विनोदाची निर्मिती स्वतः करायचा. ते लोक छोट छोट्या गोष्टींमधून विनोद निर्माण करून हास्याचे कारण शोधायचे. पण आजच्या काळात विनोदासाठी आणि हसण्यासाठी आपण सर्कस बघायला जातो. आता तर चक्क मानवाला हसवण्यासाठी हास्य क्लबची निर्मिती करण्यात आली आहे. आजच्या काळातील मानव छोट छोट्या गोष्टींमधून मिळणाऱ्या आनंदाकडे दुर्लक्ष करतोय. अर्थात बोलायचं झालं तर या नवीन युगातील मानव पूर्णपणे आपापल्या कामामध्ये गुंतून पडलाय. अहोरात्र कष्ट हाच एक ध्यास मनाशी बाळगून तो चालतोय. पण त्याच्या या दैनंदिन जीवनात हास्य हे किती महत्त्वाचं आहे हे तो विसरलाय. छोट छोट्या गोष्टींमधून आनंद मिळवायचा हे तो जणू काही विसरूनच गेलाय. पण जर आपण आजकालची तरुण पिढी बघितली तर ती मात्र काहीतरी वेगळीच.
आजची तरुण पिढी ही आपलं हास्य स्मार्टफोनद्वारे शोधते. यूट्यूब, फेसबुक, ट्विटर, टिकटॉक आणि महत्त्वाचं म्हणजे इंस्टाग्राम यासारख्या विविध ॲपद्वारे आजची तरुण पिढी दिलखुलास हसते. पहिल्याच्या काळात मानवाला हसण्यासाठी काही कारण शोधावं लागत नव्हतं, मात्र सध्याचं चित्र काही उलटंच आहे. माणसाला हसण्यासाठी कारण शोधावं लागतंय. काही कारणांशिवाय मानव हसत नाही. त्यामुळे आजच्या काळातील मानवाला हास्याचे महत्त्व पटवून देणं अत्यावश्यक आहे, कारण हसण्यामुळे मानवाचे आयुष्य वाढते.
तर मग श्रोतेहो, आता दररोज घेऊन येत आहोत नवीन पॉडकास्ट दीपवाणी श्राव्य दिवाळी अंकात. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कुवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे, सूत्रसंचालन गौरी देशमुख.